नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सत्रामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे एकोणसत्तर भारतातील चौदा मोठ्या बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. एकोणीसशे बावन्न फिनलंडमधील हेलसिंकी येथे पंधराव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. एकोणीसशे शहात्तर नेपाळमध्ये सागरमाथा राष्ट्रीय उद्यानाची रचना करण्यात आली. एकोणीसशे ऐंशी मॉस्को येथे बावीसव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. एकोणीसशे तीन मॉरिस गरीन यांनी पहिली टूर डी फ्रान्स स्पर्धा जिंकली. एकोणीसशे त्र्याण्णव डॉक्टर बानू कोयाजी यांना समाजसेवेसाठीचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे एकोणसत्तर नील आर्मस्ट्रॉंग, एडविन ऑल्ड्रिन व मायकेल कॉलिन्स या अंतराळवीरांसह अपोलो इलेव्हन हे अंतराळयान चंद्राच्या कक्षेत पोहोचले. एकोणीसशे सोळाशे ब्याण्णव अमेरिकेतील सेलम शहरात चेटकीण असल्याच्या आरोपाखाली स्त्रियांना फाशी देण्यात आली. अठराशे सत्तावीस क्रांतिकारक मंगल पांडे यांचा जन्म. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.